नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण फुटाण्याच्या डाळीची म्हणजे जे डाळ असतं ना आपण चिवड्यात टाकतो ते त्याची चटणी बनवणार आहोत. ही चटणी तुम्ही महिना ते दीड महिना पण स्टोअर करू शकता. या चटणीमध्ये दही टाकून तुम्ही इडलीसोबत पण वापरू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया.
फुटाणा डाळीची चटणी तयार करतोय. तुम्ही ही डाळ जे असतात आपण चिवड्यात वापरतो त्यापासून पण बनवू शकता किंवा मग फुटाणे जे असतात त्यापासून पण बनवू शकता. एक वाटी फुटाण्याचं डाळ घेतले, छोट्या वाटीभर कढीपत्त्याची पानं घेतलेत, म्हणजे दोन ते तीन काड्या हे कढीपत्त्या काढून घेतलेला आहे. एक छोटी गड्डी लसण घेतला आहे, दोन लाल मिरच्या आणि डेसिकेटेड कोकोनट एक छोट्या वाटीभर, साधारण दोन चमचे. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचे काप पण वापरू शकता किंवा मग खीस पण वापरू शकता. इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय आणि उगी थोडंसं अगदी अर्धा चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम झाल्यानंतर कढीपत्ता यामध्ये टाकून थोडासा परतून घ्यायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्ता किंवा मग बाकीचं खोबरं वगैरे न वापरता नुसते डाळव्यापासून पण तुम्ही ही चटणी तयार करू शकता. ही चटणी तयार केल्यानंतर तुम्ही दह्यामध्ये कालून पण इडलीसोबत वगैरे पण खाऊ शकता. थोडासा कढीपत्ता तेलावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हा लसण टाकून घ्यायचा आहे. यासोबतच लाल मिरची थोडीशी तोडून टाकायची आहे. साहित्यामध्ये जिरं सांगायची विसरली होती, ते पण टाकून घ्यायचे तर आणि पुन्हा दोन मिनिट हे भाजून घेऊया. थोडंसं भाजून झाल्यानंतर खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे. आणि फुटाण्याचं डाळ भाजायची गरज नाहीये, पण आपण आता हे ऑलरेडी भाजतोय तर याच्यासोबत आपण हे थोडंसं गरम करून घ्यायचंय. तुम्ही जर नुसतं फुटाण्याचं डाळ वापरत असाल तर फक्त लसूण, मिरची आणि एवढं पण लाल तिखट पण तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण मिरची टाकली तरी पण थोडंसं लाल तिखट वापरणारच आहोत. एक दोन मिनिट आपण हे पुन्हा गरम करून घ्यायचंय. म्हणजे डाळा एखाद्या वेळेस सरदलेला जर असेल तर त्याला खुसखुशीतपणा छान येतो भाजून घेतल्यामुळं. आता हे भाजून झाले, गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हे काढून घेऊया. आता हे भाजलेले साहित्य थंड झालंय, एका मिक्सर जारमध्ये आपण हे टाकून घ्यायचंय. यामध्ये खूप जण चिंच वापरतात किंवा आमचूर पावडर पण वापरतात, त्यांनी पण चटणी अगदी छान होते. आता हे सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण मिरची तर टाकली आहे, पण तरी पण लाल तिखट वापरायचे, म्हणजे कलर पण छान येतो आणि चटणीला चव पण छान येते. साधारण एक चमचा भरून पूर्ण टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे एक अर्धा चमचा भरून आणि हे पुन्हा मिक्सरवरती पल्स मोडवरती काढून घ्यायचे. चटणी आपण ही छान काढून घेतलेली आहे, अशी जाडसरच थोडीशी ठेवायची.
फुटाण्याची डाळीची चटणी आपली तयार आहे. ही चटणी स्टोअर करून तुम्ही दीड ते दोन महिने पण छान राहते. फक्त व्यवस्थित साहित्य हे भाजून घ्यायचं. या चटणीमध्ये दही टाकून पण खूप जण खातात, भाकरी पोळीसोबत पण छान लागते. तसंच तुम्ही इडली डोशासोबत पण दही वगैरे टाकून वरतून तडका देऊन वापरू शकता. या पद्धतीनं डाळव्याची चटणी नक्की करून पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही फुटाणे डाळीची चटणी कशी तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.